शिरढोण बोरगाव टोलनाक्याजवळ व्हॅगनार गाडी पेटून तरुणाचा जळून मृत्यू. सीएनजी गाडी अचानक पेट घेतल्याने कवठेमहांकाळ शहरातील तरुणाचा जळून मृत्यू. बोरगाव टोलनाक्याजवळ कवठेमहांकाळ येथील बोरगाव टोलनाक्याजवळ एका व्हॅगनार गाडीने अचानक पेट घेतल्याने गाडीचा चालक गणेश माळवदे, वयवर्ष 20, राहणार कवठेमहांकाळ, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली याचा जळून मृत्यू झाला आहे. सदरची घटना 9:30 वाजता घडली आहे. कवठेमहांकाळ शहरातून आपल्या व्हॅगनार गाडीमध्ये सीएनजी भरण्यासाठी पेट्रोल पंपावर गणेश माळवदे निघाला होता. यावेळी टोलनाक्याजवळ गाडी आली असता गाडीने पाठीमागील बाजूने जोरदार पेट घेतल्याने गाडीचा चालक गणेश माळवदे याला गाडीतून उतरता आले नाही. त्यामुळे गणेश माळवदे याचा गाडीतच जळून जागीच मृत्यू झाला आहे. घटनास्थळी नॅशनल हायवे पोलीस व कवठेमहांकाळ पोलीस पथकाने अग्निशामक बचाव पथक पोचले होते, परंतु गाडीमध्ये सीएनजी असल्याने स्फोट होण्याची शक्यता असल्याने अद्याप तरुणाचा मृतदेह गाडीतच पडून होता. सीएनजी एक्सपर्ट आल्यानंतर मृतदेह काढ.